A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
खासदार निलेश लंके यांच्या अभिनव संकल्पनेतून दोनशे निवृत्त शिक्षकांचा संसदीय अभ्यास दौरा. शिक्षक म्हणजे समाजाचे खरे शिल्पकार या भूमिकेचे भान ठेवत खासदार निलेश लंके यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबवला. शिक्षण क्षेत्रात आयुष्य घालवलेल्या दोनशेहून अधिक निवृत्त शिक्षकांसाठी संसद भवन, लाल किल्ला, अक्षरधाम मंदिर अशा राष्ट्रीय स्थळांच्या अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. या दौऱ्यामुळे शिक्षकांना ज्ञान, इतिहास आणि लोकशाही याचा थेट अनुभव घेता आला. संसदेचा थेट अनुभव, लोकशाहीचे जिवंत शिक्षण या दौऱ्याचे मुख्य आकर्षण ठरले. भारतीय संसद भवनाला दिलेली भेट. विशेष बाब म्हणजे दौऱ्याचा दिवस संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या प्रारंभाचा होता. त्यामुळे शिक्षकांनी संसदेत चाललेले प्रत्यक्ष कामकाज पाहिले. लोकसभा, राज्यसभेतील चर्चासत्रे, प्रश्नोत्तराचा भाग, खासदारांची भाषणे हे सर्व प्रत्यक्ष पाहताना शिक्षक भावूक झाले. खासदार निलेश लंके यांनी सर्व शिक्षकांचा संसदेत औपचारिक परिचय करून देत त्यांचे योगदान अधोरेखित केले. शिक्षकांचा सन्मान म्हणजे देशाच्या भविष्याचा सन्मान आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.